आम्ही शासनाकडे तेहतीस ॲम्ब्युलन्सची मागणी केली होती आणि तेहतीस ॲम्ब्युलन्स या ठिकाणी शासनाने आम्हाला नवीन ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिलेले आहे. तर या ॲम्ब्युलन्सच्या मार्फत आपण निश्चितच जे बांबुलन्सचा विषय जो आहे तो आपण जास्तीत जास्त कमी करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. पण काही ठिकाणी हे ॲम्ब्युलन्स आहे हे मोठं असून त्या ठिकाणी आपण पोचू शकत नाही, त्याच्यासाठी आम्ही अतिरिक्त अजून सव्वीस लहान ॲम्ब्युलन्सची सुद्धा या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि याच्या व्यतिरिक्त लवकरच या ठिकाणी आमचं जे नर्मदा किनाऱ्याचे जे गावं आहे तर तिथे सुद्धा आम्ही बोट ॲम्ब्युलन्सची मागणी केलेली आहे आणि ती सुद्धा लवकरात लवकर आम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पहिल्यांदा आपल्या जिल्ह्याला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ॲम्ब्युलन्स या ठिकाणी आलेले आहे. तर मी या ठिकाणी शासनाचे खूप खूप आभार मानते आणि हे ॲम्ब्युलन्स निश्चितच आमच्या जिल्ह्यासाठी एक खूप महत्त्वाचं न- पाऊल या ठिकाणी झालेलं आहे असं या ठिकाणी अ, व्यक्त करते. धन्यवाद.